कॅमेऱ्याला काही झालंय का लाईव्ह अशी आहे, मला काही कळत नाही. क्लॅरिटी अशी काय यायला लागली आहे? हा ना, वेगळी क्लिअरिटी येते का फिल्टर असं लागलंय, माहिती नाही काय झालंय. चेंज कसं करायचं हा पण प्रश्न आहे. काही समजत नाही आहे असं का दिसतंय मी. अरे बापरे. खूप दिवसातून लाईव्ह आले ना, त्यामुळे काही समजत नाहीये. मला असं वाटतंय डोळे कसले भयानक दिसत आहेत माझे, है ना? बापरे, असं कुठलं फिल्टर लागलं यूट्यूबला, मला काही समजतच नाहीये. मी खूप दिवसांनी लाईव्ह आले ना, त्यामुळे मला कळत नाहीये की असं का दिसतंय. आता भरपूर लोक म्हणतायत लाईव्ह येत नाहीस तू, लाईव्ह येत नाहीस. संध्याकाळी वेळ मिळत नाही लाईव्ह यायला, कारण आता हंश पहिल्यासारखा नाही राहिला. हंश खूप आगाऊ झालाय, काहीही ऐकत नाही माझं. आणि त्याच्यामुळं संध्याकाळी कधी एकदा त्याला खाऊ घालून झोपवते असं होतं. आणि कारण सकाळ संध्याकाळी तो लवकर नाही झोपला तर मग सकाळी तो लवकर उठत नाही, हा मेन प्रश्न आहे. आणि नाही उठला तर मग शाळा बुडते आणि म्हणून संध्याकाळी मी लाईव्ह येत नाही. तर आता मी घरीच असते, तर तुम्ही मला दुपारचं टायमिंग सांगू शकता का, किंवा पाच सहा वाजेपर्यंतचं कधीही टायमिंग सांगू शकता की लाईव्ह कधी येऊ, मी त्या वेळेत लाईव्ह येईन. चला पटापटा या लाईव्हला. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, आपल्या कमेंट करायला विसरत जाऊ नका. आपले व्हिडिओ जे आहेत ना, शॉर्ट व्हिडिओ वगैरे, ते प्लीज शेअर करत जा इतरांसोबत, कारण सध्या तरी आपल्या चॅनलचे व्ह्यूज डाऊन आहेत. कारण पहिलं कसं आपले जे व्हिडिओ असायचे शॉर्ट व्हिडिओ वगैरे, ते मिनी व्लॉग वगैरे असायचे. नंतर मग कॉमेडी व्हिडिओ आल्यामुळं आपले ऑडियन्स कॉमेडी बघणारं झालं. आणि आता अंश पप्पा तयार नाही होत आहेत व्हिडिओ बनवाय, त्यामुळे आता आपले मिनी व्लॉग असतात, त्यामुळे ते चालत नाही आहेत. कोण कोण ॲड झाले पटापट बोला. तुम्ही जोवर बोलत नाही तोपर्यंत मला पण टॉपिक सापडणार नाही. समजतच नाहीये कुठलं फिल्टर लागलंय ह्या लाईव्हला. मला मी भयानक दिसते असं वाटायला लागलंय. ब्लर पण दिसतीये. तर तुम्हाला व्यवस्थित दिसतीये का मी?
कारण इथं आज फिल्टरचा ऑप्शन पण काही दिसेना झालाय मला. काहीच नाही, म्हणजे खूप दिवसानंतर लाईव्ह आले ना मी. कुठंच ऑप्शनच नाही आहे काही फिल्टरचा. मग कसं काय फिल्टर लागलं काही कळना झालंय. आणि माझा आवाज येतोय का? हम्म, रामकृष्ण हरी. आकाश पालेकर दादा आलेले आहेत. अजून कोण कोण आले लाईव्ह? अहो आकाश दादा, आपले जे मिनी ब्लॉग आहेत ते इतरांसोबत पण शेअर करत जावा. जर तुम्हा लोकांचं फेसबुक अकाउंट असेल, इन्स्टा इंस्टाग्राम अकाउंट असेल तर प्लीज माझ्या चॅनलची लिंक तिकडे शेअर करत जा. सध्या आपले मिनी ब्लॉग व्हायरल होणं खूप गरजेचं आहे, कारण झिरोपासून आता सुरुवात झाली आपल्या चॅनलला. तुम्ही बघितलंच असाल की व्ह्यूज किती डाऊन झाले आहे की नाही. काय समजेना झालंय काय करू. मी क्लिअर दिसते तुम्हा लोकांना? कारण मला मी पूर्ण ब्लर दिसतीये. कसलं फिल्टर लागलंय कळेना झालंय. आवाज येतोय का माझा? आकाश दादा आवाज येतोय? अजून कोण कोण ऍड झालंय? सांगा सांगा, आवाज येतोय की नाही? मला समजेना झालंय आवाज येतोय की नाही माझा तुम्हाला. काय झालंय? आ ते मोबाईल बघितल्यामुळं, टीव्ही बघितल्यामुळं तो हिंदी बोलतोय. हो हो. हो हो, झालं माझं जेवण झालं. आता जेवण करूनच आम्ही इथं बसलोय दोघ जण. ट्रान्सलेट का लागलं यांना? मेसेज. हो, तुम्ही माझे जुने सबस्क्रायबर आहात. काय झालंय ना, मला काही समजेना झाले. मला एक हे मदत करा आणि मला सांगा, तुम्ही ज्या हे करताय ना, चॅट करताय ना, त्या इंग्लिशमधून करताय का मराठीमधून करताय मला सांगा प्लीज. कारण तुम्हा सगळ्यांच्या चॅट मला चुकीच्या दिसत आहेत आणि इंग्लिशमधून दिसत आहेत. काय झालंय माहिती नाही.
मी ना बंद करते बघून बघून. काय झालंय? ताई साहेब, did you have dinner? Black man on the mountain. Manisha ताई, काय म्हणायचंय तुम्हाला? काही समजलं नाही मला, काही समजत नाहीये सध्या तरी. कुठल्या लँग्वेजमध्ये दिसतायत ना मला चॅट तुमच्या, काहीच कळतच नाहीये. ते जसं चायनीज दिसतं ना, चायनीज असतात ना, तसं ते तुमची चॅट दिसायला लागली. काही समजत नाहीये काही चॅट दिसतीये. Message to help to review. हम्म. काही समजत नाहीये मला तर सध्या तरी. कोण मॉडरेटर आहे? आफ्रिकन. एक मिनिट हा.
घेऊन ये घरी पेन.
मी लास्ट, तुम्हाला आठवतंय का आकाश दादा, की मी लास्ट टाइम कोणाला मॉडरेटर केलं होतं का? कारण ना आता जे काही लोक आहेत ना त्यांना रिमूव्ह करतायत त्यांनी. मला काही समजतच नाहीये.
बोलत आहे. सांग. अरे सांग तू तिला. मी मराठी बोलतोय.
काय झालं?
सांग. मी मराठी बोलतो आहे.
अरे राहू दे त्याचं मराठी. <laughs> तो नाही बोलणार मराठी.
नाही बोललो ना, डायरेक्ट पाकिस्तानला फोन करायचा. मग ते येतात आणि घेऊन जातात आणि तिथे जेलमध्ये बंद करून ठेवतात. आता पागल करणार आता पाकिस्तानला फोन करायचा.
काय सांगायचं, आमच्याकडे असा हा प्रश्न आहे. अ, तुम्ही ज्या जे काही बोलताय कोण माहिती नाही. आणि आकाश दादा, तुम तुम्ही पण जे बोलताय ना, मगाशीपर्यंत इंग्लिशमध्ये होतं ना, आता कोणत्या लँग्वेजमध्ये आहे ना असं आडव्या तेडव्या रेषा असं शो व्हायला लागलंय. मला काही समजतच नाहीये. असं कसं काही झालं बरं? तुम्हाला कोणाला काही माहीत असेल तर प्लीज मला सांगा बरं का, की असं कसं झालं? काहीतरी कमेंट करा बरं. आकाश दादा, काहीतरी कमेंट करा बरं, मी चेक करते आता तरी झालं का व्यवस्थित. इथे एक ऑप्शन होता लँग्वेजचा.
Mute, sticker, highlight video, highlighted video. Okay, आता दिसायला लागलं. हा, काही नाही, काही नाही चाललं. छान म्हटलं आज गप्पा माराव्या. तर चेहरा सुजायला लागलाय, बघू शकता कशाने सुजायला लागलाय माहिती नाही. आणि थोडं बरं पण नाहीये. आणि मेन युट्यूबच्या ह्या फिल्टरला काय झालंय मला काही कळतच नाहीये. कसं काय हे फिल्टर आलं. अंश, अंश, दरवाजा ओढून घे आणि मग मस्ती कर तिकडे जाऊन व्यवस्थित. नाव काय ताई साहेब? विसरले वाटतं माझं नाव. माझं नाव उज्ज्वल आहे, विसरले वाटतं. सगळ्यात जास्त घाई तू तुम्हाला असते लाईव्हची आणि तुम्हीच नाव विसरले, असं कसं बरं? असं कसं झालं बरं माझं नाव तुम्हीच विसरले? आणि हो, आपला मिनी व्लॉगना प्लीज सपोर्ट करा तुम्ही सगळ्यांनी, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि प्लीज होता होईल तितक्या कमेंट करा सजेशन तुमचे, म्हणजे आपले व्हिडिओ जे आहेत ना रँकिंगला जातील, कारण सध्या चॅनल बंद पडायची वेळ आली आहे. आपण खूप जुने सबस्क्रायबर आहात. हो आकाश दादा, माहिती आहे तुम्ही खूप जुने सबस्क्रायबर आहात, त्यामुळे तुमची सारखी लाईव्हसाठी रिक्वेस्ट येत होती, त्यामुळे मी लाईव्ह आले. आणि मी आता फक्त एवढंच सांगून जाणार होते की लाईव्ह संध्याकाळी घेते म्हणून, पण आता तुम्ही आलाच आहात लाईव्हला, त्या उद्यापासून आपण हे टाइम ठेवूया लाईव्हचं. खरं तर लाईव्ह येत नव्हते दोन तीन दिवस, कारण मला बोलता व्यवस्थित जास्त येत नाही. माझं हे लाईन असते ना हड्डीची, ती इतकी दुखतीये की सहन होत नाहीये. कशाने दुखते ते कळलंच नाहीये. खूप दिवस झालं दुखती, आता जरा वाढायला लागलंय. करंजात हॅलो. नवीन असणाऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि मिनी व्लॉगमध्ये काही चेंजेस करावे असं वाटतं का तुम्हाला आकाश दादा? कारण सध्या आपले व्हिडिओ व्हायरल होत नाहीयेत. नाही अनिकेत दादा, आम्ही आर्मीमध्ये नाहीये.
तर चला मग आपण लाईव्ह थांबूया. संध्याकाळी लाईव्ह लाईव्ह येते. हे एक नक्की फिल्टरला माझ्या काय झालंय मला बघितलं पाहिजे, कारण ते ब्लर दिसतंय ना, मला पण बघायला त्रास होतोय. माहिती नाही काय चाललंय. तर संध्याकाळी बोलू आपण सगळ्यांनी. मी दहा वाजता लाईव्हला येईन. आणि बापरे, असा का वाटतोय तुम्हाला लुक? अच्छा, केस वगैरे असे बांधून केलेत म्हणून वाटत असेल तुम्हाला कदाचित, टिकली नाही लावलेली वगैरे म्हणून. <laughs> तर संध्याकाळी लाईव्ह येते मी दहा वाजता. आणि प्लीज आपले जे मिनी व्लॉग आहेत ते इकडं तिकडं शेअर करा तुमच्या इन्स्टाला, फेसबुकला वगैरे लिंक, आणि प्लीज व्हायरल करा. आणि तुमच्या मौल्यवान कमेंटची सध्या फार गरज आहे, तर प्लीज कमेंट करा आपला मिनी व्लॉग खाली आणि सपोर्ट करा. आणि हे पुन्हा आपण जसं चॅनल आपलं रँकिंगला होतं असं रँकिंगला न्यायला हेल्प करा. तर आता लाईव्ह थांबवते कारण खूप बघायला तो त्रास होतोय, कारण ब्लर दिसतंय, माहिती नाही काय झालंय. तर भेटू संध्याकाळी दहा वाजता. चला बाय बाय सगळ्यांना.